पाहिजे कानाची बालीमध्ये गणपती बाप्पाची, त्या बालीमध्ये पण तुम्हाला आयटम सगळी विविध ही अशी तुम्हाला आयटम भेटणार आहे. याच्यामध्ये सगळ्यांमध्ये 4000 कलर तुम्हाला भेटणार आहे. कलर तुम्हाला मोतीमध्ये पाहिजे, मोतीमध्ये तुम्हाला गोल्डन मोती भेटणार, याच्यामध्ये साईजेस भेटणार. हे व्हाईटमध्ये याच्यामध्ये तुम्हाला साईजेस भेटणार. रेनबोमध्ये तुम्हाला हाफ मोतीमध्ये साईजेस भेटणार.
नमस्कार मित्रांनो, मी निलेश पडळकर तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो मी चिपळूणकर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलोय मुंबईला. तर मुंबईला कशासाठी आलोय? तर मुंबईला आज आपण डायमंड खरेदी करण्यासाठी आलोय. कारण आपलं स्वतःचं डायमंडवरचं आपण काम करतो आणि ऑर्डर्स वगैरे घेतो सर्वांच्या. अगदी तो किती फुटाचा गणपती असला तरी चालतोय. आपण गणपती बघून आपण त्यांना प्राईस सांगतो, कारण याच्यामध्ये काय होतं, कस्टमरला पण काही जास्त पैसे जायला नाही पाहिजेत, म्हणून आपण ते डायमंड वर्क करतो, ते आपण गणपती बघून करतो. तर तेच आपण खरेदी करण्यासाठी आपण मुंबईला आलो. आपल्याबरोबर आपले मित्र आहेत, तो म्हणजे एक शुभम साखरकर, त्याचं पण यूट्यूबचं चॅनल आहे आणि त्याचबरोबर आपल्याबरोबर दीपेश आहे. तर आपण त्यांच्याशी ओळख करून देऊया तुमची. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे कल्याण स्टेशनजवळ. आता सर्वात प्रथम आधी आपलं काम आहे ते म्हणजे तिकीट काढणं, कारण बिना तिकीटचा प्रवास करणे हे आपल्यासाठी घातक ठरू शकतं, कारण जागोजागी पोलीस असतात, चेकिंग होत असते, त्यामुळे तिकीट काढणे हे गरजेचं आहे. तर पहिले आधी आपण तिकीट काढू, नंतर मग आपण पुढचं बोलूया. तर मित्रांनो, ही आपण तिकीट काढलेली आहे. आता आपण जातोय मस्जिद बंदरला. तर पर पर्सन 15 रुपये तिकीट आहे मस्जिद बंदरपर्यंत. आणि इथून आपण आता एक लोकल पकडणार आहोत आणि त्या लोकलने आपण जाणार आहोत मस्जिद बंदरला. तर मित्रांनो, आता आपण कल्याण स्टेशनला आलो आहे. मगाशी आपण तिकीट काढली होती आणि इथे आता वाजले तर 10 वाजले, परंतु ट्रेनचं काही समजत नाही आहे, कारण सर्व ट्रेन आहेत त्या स्लो आहेत आणि आपल्याला फास्ट ट्रेनने जायचं होतं, पण परंतु आता काय करणार, ट्रेन स्लो आहे, त्यामुळे आपला प्रवास हा वाढला आहे. 1 ते 1.5 तासाचा आपला प्रवास होणार आहे आणि तिथे जाऊन काय करायचं ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर मित्रांनो, ही आपली छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लागलेली आहे प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती. तर जाऊया आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
शॉर्ट व्हिडिओ पाहिजे.
तर मित्रांनो, फायनली आपण मस्जिद बंदरला पोहोचलो आहे. आता इथून आपण चाललो आहे भुलेश्वर मार्केटला. भुलेश्वर मार्केट, तिसरा भोईवाडा या ठिकाणी आपण जाणार आहोत, कारण त्याच ठिकाणी आपल्याला गणपतीसाठी जे काय लागणारे डायमंड्स वगैरे आहेत ते आपल्याला तिथून खरेदी करायचे आहेत. आणि आपल्याबरोबर आहे दीपेश आणि त्याचबरोबर आहे शुभम. शुभम, तर मित्रांनो, शुभम आहे. शुभम पण त्याच्या गणपतीसाठी डायमंड घेण्यासाठी आलाय. तर मित्रांनो, आपण जसं मस्जिद बंदरवरनं उतरलो, मी सांगितल्याप्रमाणे आपण ह्या रोडने आलो आता आणि आता आपल्याला जायचं आहे भुलेश्वरसाठी या साईड, या मार्गाने. आणि इकडे आहे मुंबादेवी. ह्या चौकामध्ये आलो की या साईडला मुंबादेवीला आणि या साईडला आपल्याला जायचं आहे भुलेश्वर मार्केटला आणि या साईडून आपण आलो. तर आता आपण चाललो आहे भुलेश्वर मार्केटला. ठरवत नाही, मी तोंडात ते बोलतो.
कुठच्या कुठच्या डायमंडच्या ह्याच्यात गेला होतास?
तर मित्रांनो, आपण इथे असं सरळ आलो की समोर आपल्याला झाड दिसतो. या झाडाच्या आपल्याला उजव्या साईडीन जो रस्ता दिसतोय त्या साईडला जायचं आहे. उजव्या साईडला वळलं की समोरचा जो रस्ता दिसतो हा, त्या साईडला आपल्याला जायचं आहे. इथून आपण जाणार आहोत ते आपण भुलेश्वर मार्केट, 3 नंबर भोईवाडा, त्या भोईवाड्यामध्ये आपण घुसणार आहोत. कारण या ठिकाणी सगळे भोईवाडे आहेत. 1 नंबर भोईवाडा, 2 नंबर भोईवाडा, 3 नंबर भोईवाडा, 4 नंबर भोईवाडा. तर आपल्याला जायचं आहे 3 नंबर भोईवाड्यामध्ये. तर आता जा. तर मित्रांनो, आपण भुलेश्वरमध्ये आलोय. भुलेश्वरमध्ये माहिती आहे तुम्हाला आपण कशासाठी आलो, कारण आता गणपती सीझन आलेलाच आहे. गणपतीसाठी जे लागणारे डायमंड्स वगैरे आहेत, जी काही नवीन नवीन व्हरायटी येते आपल्या मार्केटमध्ये, तर ते खरेदी करण्यासाठी आपण आलो. आता मी पूर्ण मार्केट फिरून घेतला. पूर्ण मार्केट फिरून घेतल्याच्या नंतर मला काही ठिकाणी वेगवेगळे रेट्स भेटले. तर त्याच्यानंतर मी आता एक दुकान निवडलं आहे की ज्या ठिकाणी मला स्वस्त दरामध्ये आणि चांगल्या भावामध्ये आपल्याला एक म्हणजे आपल्याला जे काही डायमंड्स वगैरे आहेत ते आपल्याला मिळत आहेत. तर आपण दादांकडून माहिती घेऊया जाणून की ते कसे कसे डायमंड आहेत आणि त्यांच्याकडे काय काय व्हरायटीज आहेत. परंतु मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, आपण तुमच्यासाठी हे फक्त व्हिडिओ दाखवतोय. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही इथे येऊन प्रत्यक्षात भेट द्या. कारण आपण त्याची कोणतीही प्राईज आहे ती आपण अनाऊन्स करणार नाही आहोत, कारण त्याच्यामुळे काय होणार आहे, आपल्या त्या मार्केटचा जो भाव असतो त्याच्यामध्ये कधी चढ असतो, कधी उतार असतो, कधी रेट वाढतात, कधी रेट कमी होतात. त्याच्यामुळे दुकानदाराला पण काही प्रॉब्लेम नको व्हायला आणि तुमचा सुद्धा काही गैरसमज नको व्हायला, म्हणून आपण काही याच्यामध्ये रेट दाखवणार नाही आहोत. तर आपण दादांकडून माहिती घेऊया आणि पूर्ण जी काय यांचे दुकानामध्ये जी काय व्हरायटीज आहेत आणि कोणता स्टोन कशासाठी वापरला जातो तो तो सुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर चला, आपण पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करूया.
आमची दुकान भारत स्टोअर म्हणून आहे, तिसरा भोईवाडाला, भुलेश्वरला तुम्ही येणार, मुंबई पिनकोड 2. आमच्याकडे गणपतीचे सगळे स्टोन भेटतात. गणपती डेकोरेशनला सगळी व्हरायटी भेटतात आणि त्याच्या इतर तुम्हाला दिवाळीची आणि डेकोरेशनची सगळी आयटम भेटणार आमच्याकडे. माझ्याकडे अशी तुम्हाला पेंडंट भेटणार. हे आता एकदम रनिंग आयटम आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन भेटणार, लहान मोठी जशी पाहिजे तशी. मी फोटोही टाकते तुम्हाला गणपतीला कसे लावतात ते. हे बघा, एवढी सगळी आयटम तुम्हाला पेंडंटमध्ये भेटणार आहे. त्याच्यावर फक्त एक खडा लावायचा आहे तुम्हाला. ते खडाही आमच्याकडे भेटणार तुम्हाला, काचाचा किंवा प्लास्टिकचा, जसं तुम्हाला पाहिजे तेव्हा आम्ही देऊ आम्ही तुम्हाला. स्टोनची शीट भेटणार आहे. हे तुम्हाला फर्स्ट क्वालिटीमध्ये पण भेटणार आहे आणि सेकंड क्वालिटीमध्ये पण भेटणार आहे. तुम्हाला जशी पाहिजे तशी भेटणार आहे. हे अशी पिकॉकची थीमची ही अशी पण शीट तुम्हाला भेटणार आहे. सगळ्यांची क्वालिटी फर्स्टची राहणार आहे. बाजूला स्टिकर शीट पाहिजे, अशी स्टिकर शीटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. त्याचे पाठीमागे काढून तुम्ही डायरेक्ट स्टिक करू शकतात कटिंग करून. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर भेटणार आहे. गोल्डनमध्ये कलर, सिल्वर कलर, गोल्ड, जसे तुम्हाला पाहिजे तशी. बाकी तुम्हाला हे पण फर्स्ट क्वालिटीमध्ये भेटणार आहे. अशी शीट फर्स्ट क्वालिटीमध्ये भेटणार आहे कडे बनवायला. त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन भेटणार आहे. आणखी बॉर्डरमध्ये तुम्हाला मोतीमध्ये पाहिजे तर मोतीमध्ये पण तुम्हाला डिझाईन भेटणार आहे. ही अशी त्याच्यामध्ये राऊंडमध्ये लहान मोठी, पानमध्ये लहान मोठी ते सुद्धा भेटणार आहे. ते पण फर्स्ट क्वालिटी भेटणार आहे. तुम्ही खडे बघू शकतात, आमचे खडे फर्स्ट क्वालिटीचे लागलेले आहे. आणि तुम्हाला आणखीन अशी बुट्टी भेटणार आहे. ते सगळी नवी डिझाईन आलेली आहे त्याच्यापेक्षा. आणि तुम्ही बॉल चेन, हे पण बॉल चेन हे बॉर्डरला सगळी लागतात. त्याच्यामध्ये कलर, गोल्डन, सायझीस सगळी भेटणार आहे तुम्हाला. नंतर हे आता नवीन लेसेस आलेली आहे स्टिकरवाली, हे तुम्ही घेऊ शकतात. हे 9-9 मीटरचे पॅकेट असतात. हे पण स्टिकर असतात. हे अशी 3 लाईन जॉईंट असतात, अशी 3 लाईन जॉईंट असतात. हे पण तुम्ही घेऊ शकतात. हे तुम्हाला एकदम रिझनेबल रेटमध्ये येणार आणि फुल ग्लासची आहे स्टोन्स. 4 कलर अवेलेबल आहे. बाकी तुम्हाला बुट्टीमध्ये असे मी सांगितले, बुट्टीमध्ये अशी पिकॉकची बुट्टी भेटणार तुम्हाला. आणखीनही भरपूर कलरमध्ये भेटणार तुम्हाला. तुम्हाला नंतर अशी पाहिजे अशी जॉईंट केलेली लाईन पण भेटणार डायमंडची, खड्यांची. याच्यामध्ये तुम्हाला आणखीन कलर भेटणार आहे. हे बघा, असे कलर भेटणार आहे आणि सगळी फर्स्ट क्वालिटीमध्ये आहे. आम्ही कुठलेही चालू प्रोडक्ट यूज करत नाही. सगळी तुम्हाला फर्स्ट क्वालिटीमध्ये आयटम भेटणार आमच्याकडे आणि रिझनेबल रेटमध्ये. चालू लेस भेटणार तुम्हाला.
हे तुम्ही सिंगल करून पण लावू शकता. बाकी तुम्हाला मोतीमध्ये पाहिजे, मोतीमध्ये तुम्हाला गोल्डन मोती भेटणार, याच्यामध्ये साईजेस भेटणार. हे व्हाईटमध्ये याच्यामध्ये तुम्हाला साईजेस भेटणार. रेनबोमध्ये तुम्हाला हाफ मोतीमध्ये साईजेस भेटणार. राऊंड हाफ मोतीमध्ये डिझाईन भेटणार तुम्हाला. रेनबोमध्ये तुम्हाला हे सगळे भेटणार डिझाईन आणि साईजेस. बाकी हे तुम्हाला कुंदन आहे, हे फर्स्ट क्वालिटीचे कुंदन आहे, हँडमेड आहे, हे आम्ही स्वतः बनवतात. हे तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही कुठेही भेटणार नाही. बाकी तुम्हाला बालीमध्ये प्रकार पाहिजे, कानाची बालीमध्ये गणपती बाप्पाची, त्या बालीमध्ये पण तुम्हाला आयटम सगळी विविध विविध भेटणार आहे. हे आम्ही स्वतः बनवतात. हे तुम्हाला मार्केटमध्ये हे सगळे डिझाईन भेटणार नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला रुद्राक्षमध्ये पण दाखवलेली आहे आणि दुसरी मोतीमध्ये पण तुम्हाला भेटणार. आणि सगळे आम्ही ग्लासमध्ये टाकतात, कुठलेही प्लास्टिकचे नाही. सगळे मोती जे आम्ही टाकतात ते सगळे ग्लासचे आहे, कलरवाले जे तुम्हाला दिसतात. एक पण क्वालिटी चालू नाही आहे. गणपतीच्या मूर्तीला लावायला आणि सगळी काचाची येणार तुम्हाला. त्याच्यामध्ये एक पण प्रकार प्लास्टिकचा नाही. ही अशी तुम्हाला आयटम भेटणार आहे. याच्यामध्ये सगळ्यांमध्ये 4000 कलर तुम्हाला भेटणार आहे. कलर आणखीन आहे, डिझाईन आणखीन आहे. आमच्याकडे डिझाईन भरपूर आहे. 10 मिनिटच्या व्हिडिओ पण कमी पडणार तुम्हाला, एवढी व्हेरायटी आहे आमच्याकडे. हे बघ, हे तीन तीन जॉईंट चेन आहे अशी. तुम्ही डायरेक्ट अशी कड्याला टाकू शकतात, पैजनमध्ये टाकू शकतात, हाराला टाकू शकतात तुम्ही. बाकी अशी तुम्हाला पॅन्डेंटमध्ये पाहिजे, हे तुम्ही कानावर लावू शकतात, हारामध्ये टाकू शकतात तुम्ही. हे बघा, हे अशी तुम्ही कानाला टाकू शकतात, हारमध्ये टाकू शकतात तुम्ही, सोंड्यावर टाकू शकतात तुम्ही. बाकी असे मोठे मोठे पेंडंट पाहिजेत, लाईट वेटमध्ये पाहिजेत, असे मोठे पेंडंट पण भेटणार तुम्हाला. हे सगळे लाईट वेट आहे आणि गोल्डन बॅकग्राऊंड आहे याला. हे बघा, खडे सगळे काचाचे आहे, फक्त त्याचा बेस आहे ना ते प्लास्टिकचे आहे. बाकी खडे सगळे काचाचे आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये लहान मोठी साईज भेटणार आहे तुम्हाला. राऊंड राऊंड ही तुम्हाला भेटणार आहे. हे ड्रॉप शेप आहे, तसं राऊंड राऊंड शेप तुम्हाला भेटणार आहे. नंतर हे बघा, याच्यामध्ये सोन्यावर लावायला, हाराला टाकायला आणखीन पण डिझाईन आहे. सगळ्यांमध्ये तुम्हाला चार चार कलर भेटणार आहे, कारण मार्केटमध्ये तुम्हाला आणखीन पण कलर भेटणार, पण मी सांगतो तुम्हाला कलर म्हणजे चार कलरच चालतात. मूर्तीला चार कलरच चांगले दिसतात. राणी आहे, रेड आहे, फिरोजी आहे. तुम्हाला आणखीन कलर क्वांटिटीमध्ये पाहिजे तर आम्ही बनवूनही देऊ. आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, तर आम्ही तुम्हाला बनवूनही देऊ. हे बघा, असे मोठे खडे पाहिजे, असे मोठे पण भेटणार तुम्हाला खडे. त्याच्यामध्ये आणखीन साईज भेटणार तुम्हाला. हे बघा, ही अशी पैजण पाहिजे, हे बघा अशी पैजण पण भेटणार तुम्हाला. ही अशी डिझाईनवाली पैजण पाहिजे, अशी डिझाईनवाली पण पैजण भेटणार तुम्हाला. हे असे मोठे पेंडंट भेटणार तुम्हाला.
तुम्हाला ऑनलाईनमध्ये कधी तुम्हाला काही आवडलं आणि तुम्हाला पाहिजे तर आम्ही ऑनलाईन कुरिअरही करणार तुम्हाला. त्याचे जे दर असणार ते तुम्हाला द्यायला लागणार, जे पण पैसे असणार ऑल ओव्हर इंडिया तुम्हाला आम्ही ऑनलाईन करणार. फक्त तुम्हाला आयटम बरोबर टाकायची आहे माझी. तुम्ही एकदा या आमच्याकडे आणि आयटम बघा, जे पण तुम्हाला आवडलं आम्ही लहान लहान पॅकेट पण आम्ही एकदम तुम्हाला होलसेल भावनी रिटेलमध्ये देऊ.
तर मित्रांनो, हा जो तुम्ही आयटम बघताय तो दादाने इन्व्हेन्शन केलेला आहे आणि हा कशासाठी यूज होणार आहे तो मी दाखवणारच आहे तुम्हाला व्हिडिओ मार्फत. ह्याचा जो मटेरियल आहे तो टोटल ब्रासमध्ये आहे. हा कोणत्याही पद्धतीचा सडणार नाही आहे, कुठे त्याला गंज लागणार नाही आहे, याची पूर्ण खात्री केलेली आहे आम्ही. आणि बघितलं तर खूप हलका आहे आणि त्याचा यूज सुद्धा चांगला आहे. तो तुम्हाला दाखवतो कशासाठी आहे. हे असं बोटामध्ये टाकायचं आहे. तर मित्रांनो, ही चाल तर तुम्हाला माहिती आहे कसली आहे. ही चाल आहे आपल्या गणपतीच्या आरतीची, म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पाच्या आरतीची. त्यासाठीच आपण हे आता एक डेमो म्हणून घेतोय. तुम्ही 2 पीस मागवा किंवा किलोभर मागवा, दादा तुम्हाला ते प्रोव्हाइड करणार आहे. फक्त त्याचे जे चार्जेस आहेत ते तुम्हाला पे करावे लागणार. ओके, खूप मस्त आहे आणि मला तर आवडलंय. मी शक्यतो हे 3 ते 4 जोड्या घेऊन जातोय आता, कारण मी आजूबाजूला सुद्धा देणार आहे. आपली लहान लहान पोरं असतात, त्या पोरांना वाजवायला चांगले पडतं. तुम्ही पाहिलं, दादाने खूप सुंदर अशी माहिती दिली आणि मुळात दादा गुजराती आहेत आणि त्यांनी आपल्यासाठी म्हणजे आपल्या मराठी चॅनलसाठी त्यांनी खास करून मराठीमध्ये माहिती दिली. ती कशी वाटली ते तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवाच. आणि दादांची कुरिअर सर्व्हिस आहे ती ऑल ओव्हर इंडिया आहे.
त्या कुरिअर सर्व्हिसचे जे काही चार्जेस असणार आहेत ते तुम्हाला पे करावे लागणार आहेत. आणि दादांचं एक असं म्हणणं आहे की इकडे जो मटेरियल आहे तो बेस्ट क्वालिटीचा आहे आणि त्याची ते खात्री घेतात. आणि त्याचप्रमाणे मी सुद्धा खात्री करतो, कारण मी आता जवळजवळ 5 ते 6 हजाराची खरेदी केलेली आहे दादांच्या दुकानातून. म्हणजे आपला गणपतीवरचा बिझनेस आहेच आणि दादांनी त्यासाठी आम्हाला चांगलं सहकार्य केलं, चांगल्या पद्धतीचा माल दिलेला आहे आणि उत्तम दरामध्ये दिलेला आहे. तर दादा खरंच खूप धन्यवाद, तुम्ही आमच्या चॅनलसाठी मराठीमध्ये माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि मित्रांनो, दादांचा जो काय कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे तो आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहोत. मग स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला दादांचा कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय, तर त्या कॉन्टॅक्ट करा आणि एकदा तरी इथे दादांना भेट द्या, म्हणजे तुम्हाला खात्री होईल की दादांचा माल कोणत्या पद्धतीचा. आणि मुळात पहिली गोष्ट म्हणजे दादांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडली तर कमेंटद्वारे कळवा आणि एकदा दादांच्या दुकानाला भेट द्या.
आणि ऑनलाईन माल हा मागवायचा असेल तर तुम्ही मागवू शकता. काही क्वालिटीची तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, त्याची माझी खात्री असणार. तुम्हाला क्वालिटी मी 100% चांगली देणार, ते माझी गॅरंटी आहे.
धन्यवाद.